मागील महिन्यात आम आदमी पार्टीतर्फे झालेल्या घरकुलच्या दुसऱ्या टप्पा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक तारखेपूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करणार नाहीतर राजीनामा देणार असे वक्तव्य नगराध्यक्ष सिट्टू सूर्यवंशी यांनी आंदोलनकर्ते आणि लाभार्थ्यांना दिले होते. त्याचीच पूर्तता आपण केली असून शहरातील लाभार्थ्यांच्या खात्यात घरकुलचा दुसरा टप्पा पोहोचल्याचे नगराध्यक्ष यांनी पत्रकार परिषद घेऊन कळविले. शहरात एकूण दोनशे पंधरा घरकुल मंजूर असून सर्वांना पहिला टप्पा पोहोचला आहे, तर दुसऱ्या टप्प्याला कोरोनामुळे उशीर झाला, परंतु आता दुसऱ्या टप्प्याचा निधी आणण्यास माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या प्रयत्नाने नगर परिषदेला यश आले असल्याचे त्यांनी सांगितले. एकूण चौऱ्याऐंशी निकष पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांपैकी एकोणपन्नास लाभार्थ्यांना प्रत्यक्ष लाभ भेटला असून इतर लाभार्थ्यांनी निकष पूर्ण करताच त्यांनाही लाभ देणार असल्याचे नगराध्यक्ष सूर्यवंशी यांनी सांगितले. घरकुलच्या दुसऱ्या टप्प्याचे एक कोटी सव्वीस लक्ष रुपये प्राप्त झाले असून साठ हजार रुपये प्रमाणे एकोणपन्नास लाभार्थ्यांना प्राप्त झाले आहे आणि दोन दिवसात उर्वरित लाभार्थ्यांना लाभ मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या महिन्यात आम आदमी पार्टीतर्फे घरकुलच्या दुसऱ्या टप्प्याला घेऊन आंदोलन झाले होते, परंतु त्यापूर्वीच आपला पाठपुरावा सुरू असल्याचे शहरातील घरकुल लाभार्थ्यांचा आपल्यावर विश्वास असून त्यांच्या सेवेसाठी आपण तत्पर असल्याचे यावेळी नगर परिषद अध्यक्ष यांनी सांगितले. यावेळी मुख्याधिकारी मेघना वासनकर, नगर शिक्षक सभापती महेश कलावटे उपस्थित होते.
पंतप्रधान आवास योजनेचे दोनशे पंधरा लोक पहिल्या टप्प्याकरता पात्र होते व दुसऱ्या टप्प्याकरिता आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकवीस रोजी आमच्याकडे चौऱ्याऐंशी लोक पात्र होते. आम्ही त्या चौऱ्याऐंशी लोकांनाही पैसे साठ हजार रुपयाप्रमाणे दिले आहे व उर्वरित लोकांना जो शासनाचा निकष आहे त्या निकष पूर्ण केल्यानंतर त्या सर्व लोकांना आम्ही पैसे देऊ. आजपर्यंतच्या दहा ते पंधरा वर्ष अवधीमध्ये जे नितीन गवळी यांनी आंदोलने केले आहे त्या आंदोलनाचे प्रकार असे आहे की घरकुल घोटाळा, गार्डन चोरी गेले, एल ई डी घोटाळा, ऐन हे जे आंदोलनं करतात हे निवडणुकीच्या तोंडावर करतात आणि हे जनतेला मुठीत पकडतात आणि याच्यात जनतेचं नुकसान होते. त्या कारणाने ते जनतेला लक्षात आलं आहे की बा हे जे आंदोलन असतात हे फक्त राजकीय आंदोलन असतात, याला आपला कोणताही फायदा नाही. म्हणून त्यांना या मागील पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये पराभवाच्या दिशेत गेले ते. तरी माझा हा आरोप आहे की जनतेच्या जनतेची दिशाभूल करून आंदोलन करू नये, जनतेच्या सोयीनुसार आंदोलन करावे, हेच माझे या नगराध्यक्ष नात्याने त्यांना विनंती आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chndur railway.